आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा चॅनलमध्ये आपल्या स्वागत. सध्या राजकारणात मोठ्या प्रमाणात उलटसुलट घडामोडी सुरू आहेत, उलतापालत सुरू आहे. स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी किती वेळा पक्ष बदलायचं याचं स्वैरसूतक कुणालाच राहिलं नाही. रोज निष्ठा खुंटीला टांगून काही नेते या पक्षातून त्या पक्षात, या गटातून त्या गटात उड्या मारत आहेत. सध्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर नेत्यांची या उड्या मारण्याच्या एकूणच स्पर्धाच लागलेली आहे. त्यामुळं अलीकडं किती वेळा पक्ष बदलणार, पलटी किती वेळा मारायची याची चर्चा सुरू आहे आणि फिरता रंगमंच फिरते ढाल असे एकूणच या राजकीय नेत्यांच्या संदर्भात बोललं जात आहे. आपण आज पाहूया शिरोळ तालुक्यातल्या नेत्यांची एकूण पलटीमार किती वेळा झाली, फिरता रंगमंच किती वेळा शिरोळ तालुक्यात सुरू आहे. नेते तसं सगळंच आहेत, अगदी रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्यापासून ते थेट आत्ताच्या अनिल मादनाईक सावकार यांच्यापर्यंत, अगदी उल्हास पाटील यांच्यापर्यंत. रत्नाप्पाण्णा अनेक वर्षे काँग्रेसचे नेते होते, पण कायम भूमिका घेतली ती सोयीची. त्यानंतर त्यांचेच सोबत असणारे आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात लढलेले शामराव पाटील यड्रावकर काँग्रेस सोडून अपक्ष लढले, त्यानंतर राष्ट्रवादीची सोबत घेतली. सगळ्यात जास्त शिरोळ तालुक्यात पक्ष बदलला ते म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी. पहिल्यांदा ते शेतकरी संघटनेत होते, नंतर त्यांनी स्वतःचा स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केला. ही संघटना त्यांनी पंधरा वीस वर्षात कधी काँग्रेस, कधी भाजप, कधी स्वतंत्र असं या पद्धतीनं अनेकदा पक्ष दावणीला बांधण्याचं काम केलं. म्हणजे सत्तेसाठी कारखानदारांच्या मांडीला मांडी त्यांनी लावली, पण ऊस दरासाठी अनेकदा कारखानदारांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली. मध्यंतरी तर ते राज्यात भाजपसोबत आणि जिल्ह्यात जिल्हा परिषद किंवा पंचायत पंचायत समितीमध्ये काँग्रेससोबत अशी त्यांची विचित्र भूमिका होती. म्हणजे राजकीय सोमी सोयीची भूमिका घेण्यात सर्वात राजू शेट्टी यांचा पुढाकार निश्चितपणे होता. कारण काँग्रेससोबत राहून सत्ता उपभोगली, भाजपसोबत राहून खासदार झाले.
या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच सोयीच्या भूमिकेचा दणका त्यांना अखेर बसला आणि लोकसभा निवडणुकीत त्यांची डिपॉझिट जप्त झाली. त्यांच्यामुळं जरूर उसाला दर मिळाला, पण दुसरीकडं त्यांच्या सोयीच्या राजकारणामुळं त्यांना राजकारणात मोठा धक्का सहन करावा लागला. मूळचे शिरोळचे पण हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने नेमकं कोणाचे असा प्रश्न मध्यंतरी विचारला गेला, कारण अनेक वर्षे भाजपसोबत असलेले अशोकराव माने जनसुराज्यच्या तिकिटावर आमदार झाले, पण त्यांचा वावर कधी भाजप कधी शिंदे सेना, यामुळं बापू नेमकं कोणाचे असं म्हणण्याची वेळ आली. पण शिंदे सेनेनं सांगितलं की हे बापू आमचे आहेत, भाजप म्हणते बापू आमचे आहेत, आणि तिसरीकडं ज्या पक्षाच्या चिन्हावर बापू निवडून आले ते जनसुराज्य म्हणते बापू आमचे. म्हणजे याचा अर्थ बापूसुद्धा या फिरत्या रंगमंचावर वावरत असताना नेमकं कोणाचे असा प्रश्न सातत्यानं विचारला जात होता, पण अखेर त्यांना खुलासा करावा लागला, मी जनसुराज्यचा आमदार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं म्हणजे आत्ताचे खासदार धैर्यशील माने. घराणं काँग्रेसचं, नंतर राष्ट्रवादी पक्षात अनेक वर्षे हे घराणं होतं. नंतर धैर्यशील माने यांनी शिवसेना जवळ केली उबाटामध्ये आणि उबाटाला सोडून शिंदे गटात गेले. म्हणजे त्यांनीही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या दोन्ही पक्षात काम केलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचं नाव राजेंद्र पाटील यड्रावकर, जे सध्याचे आमदार आहेत. मुळात सुरुवात त्यांची राजकारणाची राष्ट्रवादी पक्षातून झाली, तिथं पराभूत झाले, नंतर अपक्ष लढले. अपक्ष लढल्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, थेट मंत्री झाले. शिव त्यानंतर शिवसेनेचे जेव्हा दोन भाग झाले तेव्हा त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला काही दिवसच, पण नंतर जेव्हा विधानसभा निवडणूक आली तेव्हा त्यांनी पुन्हा शिंदे गटाला रामराम केला आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. राजर्षी शाहू आघाडी त्यांची ती आघाडी आहे, जो पक्ष त्यांनी स्थापन केला त्या पक्षाच्या वतीनं त्यांनी निवडणूक लढवली आणि ते पुन्हा आमदार झाले. उल्हास पाटील हे आणखीन एक नाव जे अनेकदा त्यांनी पक्ष बदललेला आहे. सुरुवात त्यांच्या राजकारणाची स्वाभिमानीपासून झाली. स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं विधानसभेच्या मैदानात उतरले, पराभूत झाले. नंतर त्यांनी स्वाभिमानीला रामराम केला, शिवसेनेत प्रवेश केला, आमदार झाले. पुन्हा त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना जवळ केली, निवडणुकीला उभारले, तेथे पराभव झाला आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन महिन्यातच पुन्हा भाजपला रामराम करत त्यांनी आता राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत चूल मांडलेली आहे. म्हणजे गेल्या काही वर्षात किती वेळा पक्ष बदलावं याचं आणखीन एक उदाहरण म्हणजे उल्हास पाटील. रामचंद्र डांगे हे कुरुंदवाडचं मोठं नाव, त्यांचंही राजकारण म्हणजे फिरती ढालच. अनेकदा त्यांचाही राजकीय रंगमंच सातत्यानं बदललेला आहे. अनिल सावकार मादनाईक हे सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते. राजू शेट्टी यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा हा नेता, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, स्वाभिमानीला रामराम केला आणि काही महिन्यातच पुन्हा स्वाभिमानी स्वाभिमानी आणि त्यानंतर भाजप आणि आता नंतर पुन्हा यड्रावकरांच्या शाहू आघाडीसोबत काम करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती वेळा पक्ष बदलण्याचं शिरोळ तालुक्यात हे अतिशय महत्त्वाचं उदाहरण. अनिल यादव काँग्रेससोबत होते, अनेक वर्षे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष होते. पृथ्वीराज यादव काँग्रेससोबत होते, त्यांनी शेवटी भाजपला जवळ केलेलं आहे. अमरसिंह पाटील यांनी शाहू आघाडीला जवळ केलेलं आहे. माधवराव घाटगे हे फक्त भाजपसोबत अनेक वर्षे सक्रिय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, सारे पाटील अनेक वर्षे काँग्रेस काँग्रेससोबत राहिले, कायम काँग्रेसवर प्रेम केलं. त्यांच्यानंतर गणपतराव पाटील काँग्रेससोबत आहेत. सक्रिय नसले तरी काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली भूमिका कायम ठेवली आहे. आपला कारखाना भरा, आपली संस्था भरं, यापुरतंच त्यांचं राजकारण असतं. त्यामुळं त्यांनी मात्र इकडं तिकडं उड्या न मारण्याचा निर्णय घेतला आहे. बाकीच्यांनी मात्र शिरोळ तालुक्यात अगदी राजू शेट्टीपासून ते यड्रावकर, धैर्यशील माने, अनिल मादनाईक, शामराव पाटील यड्रावकर असू दे किंवा रामचंद्र डांगे असू दे, या सगळ्यांनी अनिल यादवापर्यंत सगळ्यांनी अनेकदा पलटी मारलेली आहे, पलटूरामची भूमिका निभावलेली आहे. राजकीय स्वार्थासाठी, सत्तेसाठी या सगळ्यांनी अनेकदा इकडून तिकडे उड्या मारल्या, निष्ठा सगळी खुंटीला टांगली. आता तर पुन्हा निवडणुकीचा जोर आहे, पुन्हा निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा हे नेते इकडून तिकडे उड्या मारतील आणि राजकारण, आपलं राजकारण, आपला पाया भक्कम करण्यासाठी ते कोणत्याही थराला जातील हे नक्की आहे. एकूणच राजकारणात आता निष्ठा राहिलेली नाही हे अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या सगळ्याच नेत्यांनी सिद्ध केलेलं आहे. मग त्याला शिरोळ तालुका तरी अपवाद कशाला? अशाच पलटूरामांची कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भूमिका आपण यापुढच्या भागात समजून घेऊ. धन्यवाद.